आकाशवाणी नागपूर हे मांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे गेल्या दहा वर्षात आसाममधले दहा हजारपेक्षा जास्त युवक शस्त्र टाकून मुख्य प्रवाहात आले असून आसाम प्रगतीपथावर आहे असं प्रतिपादन केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी केलं गोलघाट जिल्ह्यातल्या डेरगाव इथल्या पोलीस अकॅडमीच्या पहिल्या टप्प्याचं उद्घाटन आज अमित शहा यांच्या हस्ते झालं त्यावेळी ते बोलत होते पुढच्या टप्प्याची पायाभरणीही त्यांनी यावेळी केली पंतप्रधान नरेंद्र मोदी येत्या तीस मार्च रोजी आकाशवाणीवरच्या मन की बात या कार्यक्रमाच्या माध्यमातून जनतेशी संवाद साधणार आहे या कार्यक्रम मालिकेचा हा एकशे विसावा भाग असेल या कार्यक्रमासाठी नागरिकांना आपले विचार आणि सूचना एक आठ शून्य शून्य एक सात आठ शून्य शून्य या निशुल्क क्रमांकावर देता येणार आहे नरेंद्र मोदी ॲप किंवा माय जीओव्ही ओपन फोरमच्या माध्यमातूनही ऑनलाईन पद्धतीनं नागरिकांना आपले विचार आणि सूचना पंतप्रधानांपर्यंत पोहोचवता येतील या सूचना येत्या अठ्ठावीस तारखेपर्यंत स्वीकारण्यात येणार आहे वेब्स जागतिक ऑडिओ व्हिज्युअल आणि मनोरंजन शिखर परिषद एक मे पासून मुंबईत सुरू होते आहे विविध क्षेत्रातल्या तज्ज्ञांना एकाच व्यासपीठावर येण्याची संधी वेव्स उपलब्ध करून देणार आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारत माध्यम आणि मनोरंजन क्षेत्रात आपली ओळख निर्माण करत आहे याच प्रयत्नांचा भाग म्हणून वेव्सचं आयोजन करण्यात आलं आहे मतदार यादीत फेरफार झाल्याच्या आरोपांच्या पार्श्वभूमीवर मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार यांनी येत्या मंगळवारी एक बैठक बोलावली आहे या बैठकीत केंद्रीय गृहसचिव विधिमंडळ सचिव तसंच आधार प्राधिकरणाचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्यासोबत मतदार ओळखपत्र आधार ओळखपत्राला जोडण्याबाबतच्या मुद्द्यावर विस्तृत चर्चा होणार आहे राज्याच्या बहुतांश भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय वाढ दिसून येते आहे विदर्भातील अनेक जिल्ह्यात आज पारा चाळीस ते एक्केचाळीस अंश सेल्सिअस दरम्यान होता नागपुरात चाळीस पूर्णांक चार अंश सेल्सिअस इतक्या कमाल तापमानाची नोंद करण्यात ता आली तर चंद्रपूर इथं सर्वाधिक एक्केचाळीस पूर्णांक चार अंश सेल्सिअस इतकं कमाल तापमान नोंदवण्यात ता आलं भंडारा जिल्ह्याच्या जा जाम परिसरात विद्युत पंपधारक शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर उन्हाळी धानाची लागवड केली आहे महावितरणकडून आठ तास विद्युत पुरवठा करण्यात येतो परंतु आठ तास ओलित होत नसल्यामुळे धान पीक करपण्याच्या मार्गावर आहे त्यामुळे विद्युत पुरवठा आठ तासांऐवजी बारा तास करण्यात यावा अन्यथा मोठं आंदोलन करण्यात येईल असा इशारा निवेदनाच्या माध्यमातून वीज वितरण केंद्र आंधळगाव इथल्या कनिष्ठ अभियंत्यांना देण्यात आला आहे याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं या पुढील ठळक बातमीपत्र रात्री आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी ऐकता येईल नमस्कार